नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मकर संक्रांतीला लवकरच सुरुवात होणार आहे. या सणाला आपल्या संस्कृतीत खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तू म्हणजे सुगड, तिळगुळ, सजावटीचं सामान आणि हलव्याचे दागिने. दादर हे मुंबईमधील खरेदीचं एक प्रसिद्ध ठिकाण आहे. त्यामुळे दादरमध्ये सुद्धा मकर संक्रांतीची खरेदी खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. चला तर मग पाहूया दादरमध्ये ही खरेदी कशा प्रकारे सुरू आहे.
नमस्कार, अ, आम्ही छबिलदास गल्लीमध्ये साज या दुकानात आहोत. आमच्याकडे आपल्या हलव्याच्या दागिन्यांची सगळी व्हरायटी आहे. सुटे दागिने मिळतील, एकत्र सेट मिळतील. हे अशा तऱ्हेचे दागिने येतील. याच्यामध्ये तुम्हाला शाही हार, अशामध्ये मोहनमाळ येईल, राणीहार येतील, चोकर येतील, चिंचपेटी आहेत, कंबरपट्टा, बाजूबंद, बिंदी, कानातले झुमके, टॉप्स असे सगळ्या वस्तू सेपरेट मिळतील. आपल्या पारंपरिक पद्धतीचे जे हलव्याचे पूर्ण दागिने असतात ते दागिने आहेत, ओवलेले दागिने असतात, दिसायला सुबक मिळतात, घालायला अ, स्त्रियांना सोपे असतात. लहान मुलांसाठी सुद्धा छोटे सेट असतात, ज्याच्यामध्ये बाजूबंद, मनगट्या, मुकुट, बासरी असे सेट असतात. आणि याच्या किमती आपल्या अगदी सत्तर ऐंशी रुपयापासून ते अगदी हजार रुपयापर्यंत सगळ्या असतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकत्र सेटही घेऊ शकता किंवा सुटे सुटे दागिने पाहिजे तर सुटे दागिने आपल्याकडे अवेलेबल आहेत. यावर्षीसुद्धा नेहमीप्रमाणे गिरायकांची च- प्रतिसाद अगदी चांगला आहे आणि सुट्या दागिन्यांकडे गिरायकाचा जास्त कल आहे. गिरायकाला कस्टमाइज दागिने पाहिजे असतात किंवा जे आवडीचे पाहिजे त्या वस्तू फक्त घालायच्या असतात, त्या पद्धतीने गिराईक जास्त चॉईस करून जास्त वस्तू त्या घेण्यात आहे दिसत आहे.
यावर्षी बाजारात एखादा नवीन ट्रेंड आहे का?
बाजारात नवीन ट्रेंड म्हणजे अ, लोकांचा कल मध्यंतरी अ, नवीन सिरियल किंवा पिक्चर आलेल्या दागिन्यांकडे होता, पण यावर्षी अगदी ट्रेडिशनल जे दागिने असतील त्याला मागणी जास्त आहे. म्हणजे आपले जसे करून शाही हार, चिंचपेटी हे अगदी ट्रेडिशनल जे दागिने असतात त्या पद्धतीचे दागिने यावर्षी जास्त मागणीत आहेत.
अ, माझं नाव आहे चंदन आणि माझ्या दुकानचं नाव आहे सुहासिनी श्रृंगार. दादर वेस्टमध्ये आपण आहोत. अ, तिळगुळ दागिन्यांचे तर बरेच प्रकार येत राहतात. पेस्टिंगवाले दागिने वगैरे भरपूर चालायचे, पण ह्या वर्षी मात्र ओवलेले दागिने, ओवलेले तिळाचे दागिने भरपूर आलेले आहेत. आणि अदरवाईज तुम्ही म्हटलात की डेकोरेशनमध्ये काय, तर ह्या वर्षी पतंग आणि त्याची फिरकी, त्याच्या उभ्या माळा याचं बरंचसं डेकोरेशन आलेलं आहे. आमच्याकडे काही धाग्यांच्या पतंग केलेल्या आहेत, त्यासुद्धा आहेत.
त्याच्यात तीन चार साईज असं मिळून डेकोरेशनचं पण काम होऊन जातं. वाणाच्या वस्तू पण आपण ठेवतो. त्यामध्ये बेसिकली मी कुंकवाचे करंडे आणि मिरर्स या दोन वस्तू ठेवतो. जास्त फॅन्सी प्रकारांमध्ये नाही जात आहेत, कारण व्हरायटी पण तेवढी आजकाल आलेली आहे. आम्ही करंडे ठेवतो ज्यात पन्नास एक वेगवेगळे आयटम आहेत आपल्याकडे. आमची तयारी तर साधारण एक तारखेपासून आम- तयारी झालेलीच असते, फर्स्ट ऑफ जॅनपासून. आणि कस्टमर साधारण एक आठ नऊ तारखेपासून ते चौदा तारीख त्याच्यात रश असते.
तर अशा प्रकारे दादरमध्ये मकर संक्रांतीची खरेदी सुरू आहे. ही खरेदी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. तुम्ही सुद्धा अजून मकर संक्रांतीची खरेदी केली नसेल तर तुम्ही दादरमध्ये येऊ शकता. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.